अरे काय करतोय? हे फुल लाईट दे, फुल लाईट, कट लाईट मार, कट लाईट.
आता आजी असं काय करतो?
हे कट आहे, कट आहे. झूम करू का झूम?
अमर, थोड़ा पीछे, थोड़ा सा हल्का सा पीछे. Thank you.
तेवीस डिसेंबरला पोलीस स्टेशन कोळसेवाडी कल्याण येथे बारा वर्षाच्या मुलीचे अपहरण करून हत्या, बलात्काराचा गुन्हा अकराशे नव्वद अब्लिक चोवीस कोळसेवाडी पोलीस स्टेशनवरती दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये जो फरार आरोपी आहे विशाल गवळी, वय वर्ष तीस, राहणार कल्याण, हा फरार होता. सदर आरोपीला गुन्हे शाखेचे घटक तीनचे अधिकारी श्री शिंदे, पी I Shinde त्यांचे सर्व सहकारी अधिकारी ए पी I उगल मुगले आणि त्यांची टीम, त्याचबरोबर गुन्हे शाखेचे घटक एकचे अधिकारी, घटक पाचचे अधिकारी, मालमत्ता कक्षाचे अधिकारी आणि सेंट्रल युनिटचे अधिकारी आणि त्यांची टीम या सर्वांनी मिळून त्या फरार आरोपीचा शोध घेतला, तपास केला. त्यामध्ये सदरचा आरोपी हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेला असल्याची माहिती, गोपनीय माहिती घटक तीनच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्या अनुषंगानं सखोल तपास करून सदर आरोपीला आम्ही शेगाव येथे त्याचं लोकेशन ट्रेस केलं. त्याचं वास्तव्य आम्हाला तिथं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधिकारी, तिथले अंमलदार, स्थानिक पोलीस यांची मदत घेऊन युनिट तीनचे अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही त्याला कोळसे कोळसेवाडी पोलीस स्टेशनला हँडओव्हर केलं होतं पुढच्या कारवाईसाठी.